आणि या तालुक्यातला तमाम शेतकरी खऱ्या अर्थानं सुखी समृद्ध बनलाय. ते पाणीच अदानीला कोकणात नेऊन विकायचा पहिला प्रयोग केला. मला असं वाटतं की नक्की त्यांचा हा प्लॅन असेल. सांगतायत की या जिल्ह्यातले किंवा या तमाम ज्या ज्या जिल्ह्यातून हा मार्ग जातो त्या जिल्ह्यातल्या अनेक लोकप्रतिनिधींनी, शेतकऱ्यांनी आम्हाला हा मार्ग व्हावा असा आग्रह केलाय. नियोजित नागपूर गोवा शक्तीपीठाला विरोध करण्यासाठी आयोजित केलेल्या या आत्मक्लेश आंदोलनाला उपस्थित असलेले कागल तालुक्याचे नेते, ज्यांनी आयुष्यभर जनतेसाठी लढाया केल्या, ते आमचे ज्येष्ठ नेते, मार्गदर्शक आदरणीय माजी आमदार सन्माननीय घाडगे साहेब, कोल्हापूर जिल्ह्याच्या शिवसेनेचे प्रमुख नेते, कुठेही कसलेही केव्हाही अन्यायाच्या विरुद्ध लढणारा तत्पर नेता म्हणून ज्यांच्याकडे तमाम कोल्हापूर जिल्हा पाहतोय ते आमचे नेते आदरणीय देवरे साहेब, या ठिकाणी आजऱ्याहून आलेले कॉम्रेड, खरं म्हणजे ज्यांचा बाणा संघर्षाचा आणि अभ्यासू संघर्षाचा म्हणून तमाम जिल्हा त्यांच्याकडे बघतोय, महाराष्ट्र बघतोय, ते संपतराव, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले आमच्या शिवसेनेचे नेते उपजिल्हा प्रमुख प्रकाशराव पाटील, माझे कारखान्याचे सहकारी युवा नेते, या ठिकाणी आमचे तमाम शेतकरी सहकारी मित्रांनो, खरं म्हणजे या सरकारला काय झालंय ते माझ्यासारख्याला तरी कळणार. पहिल्यांदा देवणे साहेब आमचं पाणीच अदानीला द्यायचा पहिला प्रयोग केला. अजून तो थांबलाय का नाही शंका आहे मला, अजून थांबलेला नाही.
नाही नाही थांबलेलं नाही. आणि चालू आहे काम.
म्हणजे आमच्या पूर्वजांनी कस्ता खाऊन हे धरण मंजूर करून घेतलं, ते लोकचळवळीद्वारे पूर्णत्वाला गेलं आणि या तालुक्यातला तमाम शेतकरी खऱ्या अर्थानं सुखी समृद्ध बनलाय. ते पाणीच अदानीला कोकणात नेऊन विकायचा पहिला प्रयोग केला.
त्याच्याबद्दल सुद्धा लोक काही लोकप्रतिनिधींनी सुरुवातीला बाबा आनंद व्यक्त केला. आता त्याच्यानंतर दुसरा मला असं वाटतं की नक्की त्यांचा हा प्लॅन असेल, पाणी न्यायचं आणि आता दुसरा जमिनी काढून घ्यायचा, हा दुसरा प्रयोग. म्हणजे फार सूत्रबद्ध पद्धतीचं काम या सरकारचं चाललेलं आहे. आणि म्हणून या सगळ्या कृतीबद्दल या महाराष्ट्र सरकारचा तीव्र शब्दात मी निषेध करतो आणि कोणत्याही परिस्थितीत हा मार्ग बंद पाडायचा, होऊ द्यायचाच नाही काही करून, असा संकल्प संकल्प या निमित्तानं आपण करूया. मधल्या काळात जरा वाटलं की पहिल्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं अभ्यास करून करू, पर्याय देऊ, लोकप्रतिनिधींनी सांगितलं पर्याय देऊ, होणार नाही. आणि आताचे मुख्यमंत्री ठामपणे सांगतायत की होणारच, आणि सांगतायत की या जिल्ह्यातले किंवा या तमाम ज्या ज्या जिल्ह्यातून हा मार्ग जातो त्या जिल्ह्यातल्या अनेक लोकप्रतिनिधींनी, शेतकऱ्यांनी आम्हाला हा मार्ग व्हावा असा आग्रह केलाय. मगाशी आमच्या कॉम्रेडांनी जाहीर केलं की त्यांची नावं तरी कृपा करून सांगा, म्हणजे कोण हस्तरीतले निकारे आहेत ते तरी कळतील. एका बाजूला लोकांच्या भावनेचा खेळ करायचा आणि दुसऱ्या बाजूला जनहिताच्या विरुद्ध, लोकमताच्या विरुद्ध, लोकहिताच्या विरुद्ध निर्णय घ्यायचा, याचा पर्दाफाश खऱ्या अर्थानं होण्याची नितांत गरज आहे. हा लढा कॉम्रेड कुठे आहेत आमचे? कॉम्रेडांनी जागरूकपणे चालू ठेवलेला आहे, ते आणि त्यांच्या सगळ्या सहकारी मित्रांनी. आणि म्हणून कॉम्रेड तुम्ही एकटे नाही, तुम्ही काय काळजी करू नका, आमच्यासारखी सारी माणसं ही तुमच्या बरोबर ताकदीनं उभा राहतील, एवढंच या लढ्याच्या निमित्तानं सांगतो. माझ्या बिद्री सहकारी साखर कारखान्यातला माझा तमाम शेतकरी वर्ग, आमचे सगळे सहकारी संचालक या लढ्यात तुमच्या बरोबर खांद्याला खांदा लावून उभा राहतील एवढं सांगतो. पुन्हा एकदा एवढ्याच ताकदीनं, एवढ्याच शक्तीनं, ईर्ष्येनं हा लढा पुढे असाच नेऊया एवढी विनंती करतो आणि तुम्हा सर्वांचं मनापासून खरं म्हणजे आभार मानतो. तात्काळ रिॲक्शन म्हणजे काल कोणी सांगितलं, मला वाटतं आमच्या सरपंचांनी सांगितलं काल काहीतरी पाठिंबा कुणी दिला वगैरे वगैरे पेपरला आलंय, आणि म्हणून तात्काळ रिॲक्शन आली. म्हणजे भुदरगड तालुका बाबा किती जागरूक आहे बघा, उगाच आम्हाला कोकण्याची नावं ठेवू नका. एकच वाक्य सांगतो, जे भूमिपुत्र नाही त्यांच्याबद्दल का बोलायचं, कशासाठी नाव घ्यायचं, त्यांना मोठं का करायचं? आता बाजूला पडलेले आहेत स्क्रॅप होऊन, आता कशात नावं घेऊन आणि जिवंत करता?
कृपा करून त्याच्यावर फारशी टीका करू नका. असं माझं मला चिठ्ठी आली म्हणून मी बोललो, मला माझी इच्छा नव्हती बोलायची, तरी सुद्धा नाव टाळून बोललो. आता काय बोललो तुम्हाला सर्वांना माहिती आहे, मी अधिक बोलत नाही. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.